Vimla Kamla Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान anda tawa masala करणार आहोत. हा anda tawa masala तुम्ही पोळी सोबत, नान सोबत, भाकरी सोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर चला बघूया आपण अंडा मसाला कसा करायचा. तर अंडी tawa masala बनवण्यासाठी येथे मी 4 अंडी घेतलेली आहे. चारही अंडी बॉईल करून घेतलेली आहे आणि मधातून छान काप करून घेतलेले आहेत. आणि ही अंडी आपण ताव्यावर हलकीशी फ्राय करून घेऊया. अंडी हलकीशी फ्राय करण्यासाठी तेल घेतलेलं आहे मी. तुम्ही बटर आणि तेल दोन्हीही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. पाव चम्मच तिखट घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे थोडीशी. आणि हे चांगलं फिरून घ्यायचं आहे, मस्त असं फिरून घ्यायचं आहे अर्धा मिनिट. आणि गॅस लहानच आहे. आणि ही अंडी अशा प्रकारे आपल्याला सर्व अंडी या तेलामध्ये छान असे थोडेसे 2-2 3-3 मिनिट फ्राय करून घ्यायचे आहे. मस्त एका बाजूने एक 2 ते 3 मिनिट छान अंडी फ्राय झालेली आहेत. आता अंडी मस्त आपण परतून घेणार आहे. अशी अंडी जर आपण ताव्यावर फ्राय करून घेतली तर भाजीमध्ये चव खूप छान येते. जर तुम्हाला अंडा करी जरी बनवायची असेल तर तुम्ही अशी फ्राय करून जर रश्श्यामध्ये सोडली तरी त्याला खूप छान स्वाद येतो. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला असे एक एक 2-2 3-3 मिनिट असे छान परतून घ्यायचे आहे. अंडी मस्त गोल्डन ब्राऊन अशी झालेली आहे. अंडी आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि वाटणाची तयारी करून घेते. एक साधारण साईजचा टोमॅटो आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व छान मिक्सर मधून वाटून घ्यायचं आहे. येथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे आणि गॅस मोठा करून घेतलेला आहे. 2 मोठे मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहे, टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. छान मस्त परतून परतून छान असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता जे आपण वाटण वाटून ठेवलं होतं ना, ते वाटण यामध्ये छान टाकून घ्यायचं आहे आणि मस्त हे वाटण 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता सर्व तेल सुटलेलं आहे आता मसाल्याला. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. 1 चम्मच मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, तिखट टाकून घ्यायचं आहे आणि धनेपूड टाकून घ्यायची आहे. सर्व मसाले छान एकजीव झाल्यानंतर थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये थोडं हलकं पाणी टाकून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी टाकायचं आहे आपल्याला, एक सोबत जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि एक असं छान 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. बघा छान तर्री सुटलेली आहे. परत यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
बाहेर जसा तवा अंडी मसाला आपल्याला विकत मिळतो सेम त्या पद्धतीने अंडी आपल्याला अशी छान रचून घ्यायची आहे. आणि तुम्हाला तवा अंडी रेसिपी जर यामध्ये गंजामध्ये जर करायची असेल तर तुम्ही गंजामध्ये सुद्धा करू शकता. मस्त हे अंडे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, कारण सर्व मसाले यामध्ये छान कोट होतील आणि अंड्याला चव खूप भारी लागेल. मस्त चमचमीत अंडा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.